Maharashtra superfast news, आवाज जनसामान्यांचा.
स्वच्छतेचे साम्राज्य तरी पुरस्काराची लालसा. माहूर तालुक्यातील लांजी हे गाव नांदेड जिल्ह्यात प्रसिद्ध असून सरपंच मारुती रेकुलवार यांच्यावर लांजी येथे गावकरी संतप्त. लांजीचे माजी उपसरपंच संतोष कोपुलवार यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांना निवेदन. संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान अंतर्गत तालुका व जिल्हा स्तरावर स्वच्छ गाव म्हणून निवड करून स्वच्छ गावांना व तेथील लोकप्रतिनिधींना सन्मानित करण्याची शासन स्तरावर प्रक्रिया सुरू असून माहूर तालुक्यातील लांजी ग्रामपंचायतचे सरपंच स्वच्छतेची प्रत्यक्ष कुठलीही कामे न करता केवळ कागदोपत्री कामे दाखवून पंचायत समिती प्रशासनासोबत संगनमत करून वशिलेबाजी करून पुरस्कार लाटण्याच्या प्रयत्नात असल्याने वस्तुनिष्ठ चौकशी करूनच गावाची निवड करावी अशी आशयांचे निवेदन लांजीचे माजी उपसरपंच संतोष कोपुलवार यांनी नांदेड जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कवली यांना दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सादर केल्याने तालुक्यात खळबळ उडाली आहे. युवा ग्रामीण पत्रकार संघाचे माहूर तालुक्यातील संपूर्ण टीम लांजीचे माजी उपसरपंच संतोष कोपुलवार यांच्या म्हणण्यानुसार लांजी या गावात भेट दिली असता गावातील अस्वच्छतेबाबत नागरिकांची व्यथा सर्व पत्रकारांसमोर गावकऱ्यांनी मांडली असता तिथे लक्षात आले की शासनाची दिशाभूल करून कागदोपत्री पुरावे दाखवून संत गाडगेबाबा स्वच्छता पुरस्कार लाटण्याचा प्रयत्न केला, परंतु संतप्त गावकऱ्यांनी यांचा विरोध करून याची योग्य शहानिशा करून पुरस्कार जाहीर करावा, जेणेकरून कागदोपत्री पुरस्कार घेण्यापेक्षा शासनाने पारदर्शकता दाखवावी अशा लांजी या गावकऱ्यांचे म्हणणे होते. एक आठवडा अगोदर प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे उद्घाटन केले होते, परंतु फक्त उद्घाटनाच्या दिवशी आरोग्य उपकेंद्र खुले होते, त्यानंतर तेव्हापासून ते उपकेंद्र बंद स्थितीतच आहे असे गावकऱ्यांनी सांगितले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी अनिल माडपेलीवार.
मी संतोष शामराव कोपुलवार, उपसरपंच लांजी. मी संत गाडगे बाबा ही योजना इथे उपक्रम चालू आहे आणि त्या संदर्भामध्ये सात तारखेला माहूरचे पंचायत विभागाचे गोविंदे म्हणून लिपिक आहे आणि विस्तार अधिकारी लोखंडे साहेब हे दोघां पंचायत समिती लेवलवर यांनी येऊन इथं पाहणी केली. पाहणी केली असता सतत अकरा तारखेला माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड थोरात साहेब यांनासुद्धा आले होते.
तर त्यावेळेससुद्धा आमच्या गावाचे सरपंच रेकुलवार यांनी काही मोजक्या ठिकाणी पंचायत ग्रामपंचायत व काही मोजक्या परिसरातले मोजके मोजक्या जागी दाखवून साहेबांना दिशाभूल केली आणि त्यापासून तर माझ्याकडं एकवीस तारखेपर्यंत सर्व पुरावे मी नोट कॅम्पचे फोटो आणि लोकेशनचे फोटो पूर्ण गावातले काढले आणि एकवीस तारखेला मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी शिव मॅडम यांच्याशी चर्चा करून त्यांना मी निवेदन दिले आणि <clears throat> निवेदन दिले. तर आज तुम्ही स्वतः न्यूज रिपोर्टर म्हणून इथं तुम्ही आले आले पाहण्यासाठी आलेले आहे, तर स्वतः तुम्ही वस्तुस्थिती काय आहे ते तुम्ही स्वतः बघू शकता.
लांजी येथे आम्ही सी न्यूज रिपोर्टर आणि युवा ग्रामीणचे काही पत्रकार आलेले आहे. सर, आपलं नाव सर?
प्राध्यापक मधुसिंग जाधव, राहणार लांजी. मी या गावचा रहिवासी आहे आणि या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लांजी हे गाव आदर्श आहे असं खोटे कागदपत्राच्या माध्यमातून नेहमी दाखवण्यात येत असतात आणि संत गाडगे बाबा स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत या ठिकाणी पुरस्कारही अगोदर मिळवलेला आहे आणि आत्तासुद्धा यावर्षी आता संत गाडगे बाबा स्वच्छता अभियानाअंतर्गत या ठिकाणी.